नमस्कार मंडळी, हर हर महादेव. आज आम्ही भीमाशंकर या ठिकाणी आलो होतो. तुम्ही बघू शकता किती गर्दी, एवढी गर्दी होती की गाड्या पार्किंगसाठी सुद्धा जागा नव्हती. लोकांनी रोडवर गाड्या लावल्या होत्या आणि तिथून महादेवाच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी गाड्या नव्हत्या, त्यामुळं लोकांनी पायी मार्ग वापरला होता. आम्ही देखील त्या मार्गाने चाललो होतो. जाताना आपल्याला हे आपले पूर्वज भेटले आणि तसंच थोडंसं पुढं नं गेल्यानंतर आपल्याला शेकरू खारचं देखील दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय. मी पहिल्यांदाच आज ही शेकरू खार पाहिली आहे. आणि मेन म्हणजे ते देखील एवढ्या पावसामध्ये आम्ही जात असताना अचानक पाऊस सुरू झाला. कमीत कमी आम्ही पाच किलोमीटर चालत मंदिरापर्यंत आलो होतो. मग थोडा वेळ विश्रांतीसाठी आम्ही कळमजाई मंदिरामध्ये गेलो होतो. दर्शनासाठी एवढी गर्दी होती की कळमजाई मंदिरापासून ते महादेवाच्या मंदिरापर्यंत गर्दी होती, लाईन होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. त्यामुळं आम्ही काही लाईनला गेलो नाही, कारण का आम्हाला परत यायचं होतं. दुपारचे एक दोन वाजले होते, तरी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आम्हाला तर काही दर्शन घेता नाही आले, कारण गर्दी खूप होती ना, आम्हाला जायला पण परत उशीर झालेला होता. त्यामुळं आम्हाला काही दर्शन भेटलेले नाही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.